हितेश राणे नाटक करून सभांवर बंदी आणावी इन्कलाब जिंदाबाद जना यांनी बुलढाणा गणांनी हजारोंचा आक्रोश निषेध मोर्चातून मागणी बुलढाणा देशाची एकात्मता खंडित करून दंगल घडविण्याचा प्रयास करणाऱ्या नितेश राणेंना त्वरित अटक करावी हिंदू मुस्लिम दंगल घडविण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केल्या प्रकरणी त्यांच्या सभा व मोर्चांना परवानगी नाकारणे पोलिसांचे मानसिक खच्चीकरण करणे सामाजिक तेढ निर्माण करणे दंदल घडविण्याचे षडयंत्र रचणे पवित्र श्रद्धास्थान असलेल्या मस्जिदीमध्ये घुसुंजीवे मारण्याची धमकी देणे प्रकरणी बुलढाणा शहर पोस्टला नियमानुसार गुन्हा दाखल करण्याचे आदेशित करणे या प्रमुख मागण्यांसाठी हिंदू मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हजारोंच्या संख्येने महाराष्ट्रातील प्रथम निषेध आक्रोश मोर्चा काढण्यात आला मागण्यांची पूर्तता न झाल्यास हिंदू मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने यापुढे बुलढाणा जिल्हा बंदची हाक देण्यात येईल असा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती मुख्यमंत्री गृहमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले नितेश राणे यांना अटक करा संविधान जिंदाबाद इन्कलाब जिंदाबाद से नारे देत पुणेरा शहरातील मुंदीराम येथून निषेध निषेध आक्रोश मोर्चाला सुरुवात करण्यात आली शहर आरोग्य धाम बस स्टँड नेताजी सुभाषचंद्र बोस चौक संगम चौक जस्तंभ चौक मार्गे मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चाचा सर्व वृत्तांत झाले यावेळी मनसुप सहविभाग खैर उपस्थित नव्हते पुढे अधिक मुजहिब साहब मौलाना मुजहिब यांनी मोर्चाला संबोधित केले सभी हाफिज़ रहमत खा, मुफ्ती जमीर साहब मौलाना समीर साहब समीर खान मुफ्ती जमीर सिराजी जयश्री ताइेल हर्षवर्धन शेख समीर जनसेवक मोहम्मद सोफियान डॉक्टर मोबिन बबलू कुरैशी जाकिर कुरैशी जुनेद डोंगरे दानिश शहर असलम शाह नदीम शेख साबिर अली विलाल डोंगरे हरीश रावळ प्रिजवान सौदागर आदींची उपस्थिती होती निवेदनात नमूद केले आहे की महाराष्ट्रात सकल हिंदू मोर्चांच्या माध्यमातून नितेश राणे सामाजिक निर्माण करीत आहे या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हिंदू मुस्लिमवाद निर्माण झाला पाहिजे हिंदू मुस्लिम दंगल घडली पाहिजे हा कुटील हेतू ठेवून नितेश राणे यांनी सुनियोजित कट कारस्थान रचले आहे मुस्लिमांना मस्जिदीत जाऊन चुन चुनचुन माझे काहीही वाकडे करू शकत नाही सदर वक्तव्यांमुळे सामाजिक दरी निर्माण होणार नाही भीतीचे निर्माण होणार नाही मुस्लिमांना मस्जिद मध्ये आहे राणेंनी केलेल्या वक्तव्यामुळे तमाम हिंदू मुस्लिम समाजामध्ये असंतोष निर्माण झाला त्याचा प्रास्कृतिक स्वरूपात महाराष्ट्रातला पहिला मोर्चा आम्ही बुलढाणा शहरामध्ये हिंदू मुस्लिम एकता नितेश राणेंना या माध्यमातून आवाहन करतो जर तू ओरिजिनल नारायण राणे चावलात असेल तर बुलढाण्यामध्ये मस्जिद पाय देऊन टाकू आम्ही तुझं स्वागत करू